आंदोलनाचा जो आवड आक्रोश झाला आंदोलनाबाबत, म्हणजे आंदोलन एवढं पेटलं गेलं, आता इथं आपण मागं पाहू शकता प्रशासनाची गाडी जाळण्यात आली, याबद्दल प्रशासन म्हणजे वन विभागाचे अधिकारी पळून गेले. त्याच्यानंतर जे आंदोलन झालं रस्ता रोको झाला, त्याच्यानंतर रोड फाट्यावर सुद्धा रस्ता रोको झाला, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आंदोलन पेटलं आणि पुणे नाशिक हायवे रोड आंदोलन पेटलं नाही का, त्याच्यानंतर गुन्हे दाखल झाले. याबद्दल जे आंदोलनाचे प्रमुख म्हणून ज्यांना दाखवण्यात आलं ते देवदत्त निकम यांचा यांचा यांच्या यांच्याबद्दल आपलं काय मत आहे, किंवा यांनी आपल्याकडं येऊन काय आपली आश्वासन दिलंय की आंदोलन एवढं पेटलंय मोठं, त्यामुळे त्याच्यामुळे जे गुन्हे दाखल झाले त्याच्याबद्दल?
हो, ते देव माणूस ते माझ्यापर्यंत आले नाही, त्यांनी काही असं मला काही आश्वासन पण नाही दिलं. अहो पण त्यांनी मला लय मोठा न्याय मिळवून दिलाय, याच्यापेक्षा काय न्याय पाहिजे देवा मला, याच्यापेक्षा काय न्याय पाहिजे? हा? आणि मला एकट्याला म्हणण्यापेक्षा आम जनतेला न्याय दिलाय हा.
ठीक आहे.
हा? देवदत्त निकम माणूस मग हे याच्यापेक्षा असं काय काय त्यांनी हे केलं पाहिजे? आणि माझी काय प्रत्यक्ष येऊन त्यांनी गाठ घेतली पाहिजे का, असं काय? हा?
बरं, दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्याकडे जे दिलीपराव वळसे पाटील आले आणि शिवाजी आढळराव पाटील आले, त्यांनी आपल्याला काय आश्वासन दिलं, म्हणजे काही उप उपाययोजना केल्यात किंवा काय पुढं काय याच्याबद्दल खबरदारी घेण्यात येईल असं काय आश्वासन दिलं प्रशासनाकडून?
हा. हा, खबरदारी म्हणजे फॉरेस्ट खात्याला त्यांनी स्ट्रिक्ट ऑर्डर दिली, त्यांनी पिंजरे बिंजरे वाढवायला सांगितले.
हम्म. हां.
अं, ते प्रशासनाचे दोन चार दिवस झाले गाड्या ते काय बार करायची सिस्टम बिस्टम आली.
हम्म.
परत दो रोज ते वन खात्याची मंडळी येतात, भक्ष्य बिक्ष्य ठेवून जात्यात, जागजागी वाघ पकडले जात्यात.
हम्म. हम्म.
इथून मागे एवढी दखल कधीच नव्हती.
म्हणजे आता याच्या हे सगळं झाल्यानंतर सगळं दखल घेण्यात आली, सगळं.
दखल दखल घेण्यात सुरुवात झाली, पण तरी पण अजून बिबट्यांचं प्रमाण काही कमी नाही, कमी नाही, बिबटे भरपूर प्रमाण.
हम्म. आपल्याकडे कमी नाही बिबट्या प्रमाण, त्याच्यानंतर आपले बिबटे दिसले होते.
उलट अजून याच्यापेक्षा जेवढी फास्ट यंत्रणा लावता येईल तरी ते चांगलं होईल, म्हणजे लोकांचे बळी जाणार नाही.
हम्म. हम्म.
जशा रोहन, जशी शिवकन्या, जशी जाधव आजी, अशा काही घटना आजूबाजूच्या गावांनी ज्या काही घडतात त्याच्यावरती आळा बसल. आणि याच्या आधी जसं आपण वीस वर्षापूर्वी जीवन जगतो जगत होतो, वाघ हा प्राणी काय ह्यो आपल्याला कधी माहित नव्हता. एक वेळेस जे आपण काय म्हणतो लांडगा, कोल्हा, हे काय चोर असं शे परवडलं, पण आपल्याला वाघ हा बिबट्या जो म्हणतो ह्यो परवडला नाही, ह्यो आपल्या जीवाशी खेळायला लागलाय. आणि तुम्ही आता जे देव माणूस आहे ना त्याच्याबद्दल तर काय आम जनता पण आता एवढा मोठा आक्रोश होता, एवढे सगळ्या काही व्हिडिओ व्हायरल होऊन सुद्धा असं नाही व्हाया पाहिजे, वयाच नाही पाहिजे. आणि होत असेल तर माझ्या जगण्यात पण अर्थ नाही आणि एवढ्या काही जनतेचा पण जगण्यात अर्थ नाही.
नाही गुन्हे जे गुन्हे दाखल झाले त्याच्याबद्दल आपला राग आहे म्हणायचं.
असणारच असणारच.
ठीक आहे, चालतंय. Pune breaking news, Yogesh Lange, Shirur. आपण जे पाहिलं की म- जे आपले अं, रोहनचे वडील आहे त्यांचा हे जे गुन्हे दाखल झाले त्याच्याबद्दल मोठा आक्रोश आहे. त्यांचं मत आहे, गुन्हे दाखल करण्याआधी तुम्ही माझा जीव घ्या किंवा माझ्या गुन्हा दाखल करा. त्यांच्या ग्रामस्थांचा काही एक चूक नाही आहे. ग्रामस्थांच्या याच्यावर जे गुन्हे दाखल झाले ते एकदम खोट्या प्रकारे झालेले आहेत. प्रशासनाने याच्यामध्ये कुठेतरी कमतरता केलेली आहे. ज्यावेळेस ही घटना घडली त्याच्यानंतर जे वन विभागाचे अधिकारी जागे झाले किंवा जे प्रशासन जागे झाले त्याच्यानंतर या सगळ्या का- म्हणजे सुखसुविधा किंवा असतील किंवा पिंजरे लावणे असतील हे पटापटा व्हायला लागलं किंवा कॅमेरा असेल त्याच्यानंतर या सगळ्या अं, म- म्हणजे यु- सुरक्षेच्या दृष्टीने उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. असं त्यांची मागणी आहे की सरकारने याच्यावर जर गांभीर्याने दखल घेऊन हे गुन्हे मागे घ्यावे व पाणा रस्त्याचे जे आश्वासन दिलेले आहे ते रस्ता त्वरित अ, पूर्ण करावा अशी त्यांची मागणी आहे. Pune breaking news, Yogesh Lange, Shirur.